नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी आणि अबोली या मालिकांमध्ये दिसलेल्या अभिनेत्री रसिका धामणकर यांना लेक अंतराने खास गिफ्ट दिलं आहे. तिने मुंबईत आईसाठी हक्काचं घर घेतलं आहे. रसिका धामणकर यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त तिने हे खास गिफ्ट दिले आहे. घराची झलकही तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. घराच्या बाल्कनीतून सुंदर नजारा बघायला मिळत आहे. अंतरा धामणकरने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत लिहिले, वडिलांचे अथक परिश्रम आणि आईचं प्रेम, माया यामुळे आमचं घर नेहमीच एक सुंदर वास्तू राहिली. पण लहानपणापासूनच मी स्वतःचं घर असावं असं स्वप्न पाहिलं. मुंबईत आपलं घर हे मी स्वतःलाच दिलेलं वचन होतं. 2025मध्ये हे मनाने, कष्टाने आणि प्रार्थनेने काहीतरी घडवण्याचं वर्ष बनलं. याचं श्रेय माझ्या आई वडिलांना देते. आईसाठी एक नवं घर, मेहनत आणि संयमाचं फळ. आई, हे तुझ्यासाठी खूप प्रेम. लेकीच्या या पोस्टवर अभिनेत्री रसिका धामणकर यांनी कमेंट करत तिचे खूप आभार मानले आणि तिचे कौतुक देखील केले. रसिका धामणकर या मूळच्या वर्धाच्या आहेत. संसार आणि घर सांभाळत त्यांनी अभिनय क्षेत्रात करिअर घडवलं. लग्नाची बेडीमधील त्यांची राजश्री ही भूमिका गाजली, तर त्यांची मुलगी अंतरा देखील ही आपल्या आईप्रमाणेच मराठी सिनेमासृष्टीमध्ये आपलं नाव उंच करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री रसिका धामणकर आवडतात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.